एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
मैदान आहेत illegally occupied in Azad Maidan, illegally occupied in Azad Maidan आहे.
परंतु आता हैदराबाद गॅझेट जे आहे ते लागू करा अशी मागणी जरांगे.
मुद्दा मुद्दा असा आहे की सर ज्यावेळेस न्यायालयाने फटकारलं नाही, हे फटकारलं, अल्टिमेटम, गोळ्या घालू, हे जे आहेत ना अतिरेकी शब्द मी वापरणार नाही, समर्थन करणार नाही. जे सरकारला मान्य न्यायालयाने प्रश्न विचारला की पंचवीस तारखेच्या आदेशानंतर तुम्ही उशिरा का आलात, त्यावर महाभियोक्त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की गणपतीचे दिवस आहेत, जनभावनामध्ये एकमेकामध्ये कोणता म्हणजे क्लॅश निर्माण होऊ नये आणि म्हणून हे लोक जातील आणि आदेशाचं न्यायालयाचं पालन होईल. हे पाहत पाहत असताना न्यायालयाच्या दुसऱ्या आदेशाला आज सकाळी न्यायालयाच्या जे तोंडी भावना व्यक्त केल्या न्यायालयाने, या सगळ्या गोष्टी मॅटर्स करतात. त्याच्यामुळे सरकार आपली भूमिका आज ज्या प्रकारे सरकारने स्पष्ट केलेली आहे, सरकारने केलेल्या कायद्याच्या आधारे स्पष्ट केलेली आहे आणि राधाकृष्ण विखे पाटलाच्या भेटीचा आधार घेत राधाकृष्ण विखे पाटलाच्या भेटीचा आधार घेत आम्हाला उद्यापर्यंत तरी राहू द्या असं ते म्हणत होते. याचा अर्थ न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत तिथं राहा असं म्हटलेलं नाही. न्यायालयाने उद्यापर्यंत तिथं राहा असं म्हटलेलं नाही. न्यायालयाने उद्यापर्यंत तिथं राहा असं म्हटलेलं नाही. न्यायालयाने स्पष्टपणे पूर्वीचे आदेश आणि परवानगीच्या बाबतीमध्ये नाकारलेल्या बाबी अधोरेखित केलेल्या आहेत. त्याच्यामुळं जे काही वास्तव्य आहे ते बेकायदेशीर वास्तव्य जरांगेचं आहे.
परंतु सरसकट सरसकट कुणबीमधनं आरक्षण देण्याऐवजी आता हैदराबाद गॅझेट लागू करा अशी मागणी आता राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीसमोर जरांगे पाटील करतात, ती योग्य मागणी आहे का काय?
ते जी काही राज्य सरकारची काय उपसमिती आहे त्याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आहेत. मला राधाकृष्ण विखे पाटील आणि सगळ्या कमिटीला सांगायचंय, अरे बाबांनो, अगोदर भारतीय संविधानामधून जो कायदा निर्माण झाला त्या कायद्याला म्हणतात रिझर्वेशन ऍक्ट, तर वाचून घ्या. अशा प्रकारे एखाद्या गॅझेटरच्या आधारे आरक्षण देण्याची तरतूद कुठे आहे का? तो जरंग्या बोलतो, तुम्ही म्हणायला लागता हो रे हो, हो रे हो, हो रे हो. असं नाही रे बाबांनो. गॅझेटरच्या आधारे कोणत्याच प्रकारे मागासलं ठरत नाही, एका वर्गातून दुसऱ्या वर्गात पाठवा असं ठरत नाही. मला राधाकृष्ण विखे पाटलांना प्रतिप्रश्न विचारायचा आहे, जरंगेला प्रतिप्रश्न विचारायचा आहे. जरांगे आणि राधाकृष्ण विखे पाटील, कोणत्या एका कायद्याच्या तरतुदीत एका ओळीत लिहिलेलं आहे की एखाद्या गॅझेटरच्या आधारे दुसऱ्या एका समूहातून दुसऱ्या समूहात जाता येते?
आणि गॅझेटरचा अर्थ काय? गॅझेटमध्ये पब्लिश झाल्याच्या नंतर वेगळं लागू करण्याची तरतूद कुठे आहे? तुम्हाला सांगतो, ज्या गॅझेटरचा उल्लेख करतात त्या गॅझेटरच्या आधारे मी तुम्हाला डंके की चोट पे कायद्याचा अभ्यासक विद्यार्थी, संविधानाचा विद्यार्थी म्हणून सांगतो, त्या गॅझेटरच्या आधारे एकही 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 जात प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी ही कायद्यासमोर टिकणार नाही. माझे मराठा भाऊ, मेरे लगते जिगर मेरे मराठा भाई, जिनसे मैं बहुत प्यार करता हूं, वो मराठा भाइयों के साथ जो राजनीति की जा रही है विपक्ष की तरफ से, ही चुकीची आहे आणि त्यांना भुरळ घातली चालली, चुकीच्या मार्गाने नेलं चाललंय. माझ्या मराठा भाऊ ओबीसी कुणबी म्हणून जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही.
परंतु शिवेंद्रराजे भोसलेंनी आता शब्द दिलाय जरांगेंना की आम्ही सातारा आणि औंध गॅझेट जी आहे ती लागू करू, पंधरा दिवसात अंमलबजावणी करू, असं शिवेंद्रराजे भोसले म्हणतात आहेत.
अहो शिवेंद्र, काय नाव आहे त्यांचं?
शिवेंद्रराजे भोसले.
शिवेंद्र भोसलेजी, तुम्हाला मला सांगायचं आहे, अहो लागू करणारे मान्य राज्यपाल असतात आणि प्रत्येक गॅझेट आणि गॅझेटियर आहे ना भारताच्या संविधानाच्या आर्टिकल तीनशे नऊ मध्ये लागूच झालेला असतंय. त्याचा अर्थ वेगळ्या डबल गॅझेटर लागू करणं हे कसं होऊ शकतंय? आणि त्या गॅझेटरच्या आधारे शिवेंद्र काय शिवेंद्र भोसले जी असतील किंवा आमच्या राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्यांनी सगळ्यांनी मला असं वाटतंय की एकदाच संविधान विषयक प्रशिक्षण एक आठ दिवसाचं पूर्ण करून घ्यावं.
ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या त्याच्या व्हॅलिडिटी द्यायच्या अडकलेल्या आहेत आणि त्या तात्काळ व्हॅलिडिटी द्या अशा पद्धतीची मागणी करतायत आणि विखे पाटील त्यांना समर्थन देताना पाहायला मिळत आहे.
अहो तुपे, तुम्हाला मी सांगतो, विखे पाटलांचं नाव घेऊन मला काहीतरी प्रश्न विचारू नका. तुम्हाला मी सांगतो स्पष्टपणे, त्या नोंदींच्या आधारे आरक्षण देता येत नाही. त्या नोंदींच्या नेव केवळ नोंदीच्या आधारे ते कोणत्याही कायदेशीर दृष्ट्या मागास ठरवता येत नाही. आणि कोणते कुणबी मागास आहेत माहिती आहे का तुम्हाला सगळ्यांना? खेडुले कुणबी मागास आहेत जे कोकणात, याच्यामध्ये विदर्भामध्ये, दुसरे कोणते तिरळे कुणबी मागास आहेत ते विदर्भात आहेत. त्याचं कारण मागासले पण त्यालाच म्हणतात ज्याच्यासोबत सोशल हँडिकॅप म्हणजे सामाजिक अपंगत्व असतंय. सामाजिक अपंगत्व माझ्या मराठा भावांसोबत नाहीये, माझ्या मराठा भावांसोबत सामाजिक अपंगत्व नाहीये, माझ्या मराठा भावांसोबत सामाजिक अपंगत्व नाहीये. त्यामुळे माझ्या मराठा भावांना जबरदस्ती सामाजिक अपंग म्हणण्याच्या प्रयत्नात पडू नये, कुणी पडू नये आणि माझे मराठा भाऊ मागास ठरत नाही.
गॅझेटसाठी जर आरक्षण देता येऊ शकत असेल, गॅझेट हा जर आधार नसेल तर मग त्याच्यासाठी शिंदे समिती नेमलीच कशाला?
अभ्यासासाठी
ए, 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 मागं सर ना थोडं.
मुळामध्ये मुळामध्ये माननीय निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची जी समिती आहे, मला माहित नाही काय अभ्यास करतीये, परंतु मला एवढं माहित आहे की माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेबांना माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाणे ही जजमेंट माहित आहे की कोणत्याच परिस्थितीमध्ये आजोबाला प्रमाणपत्र मिळालं म्हणून नातीला मिळवू शकत नाही. प्रत्येकाला अफिनिटी आणि व्हिजिलन्स टेस्ट पूर्ण करावी लागते. त्याचबरोबर शिंदे साहेबांच्या समितीच्या आधारे कोणत्याच प्रकारे माझे मराठा भाऊ कुणबी ठरू शकत नाहीत, कारण एकदा नाही एकदा नाही तीन वेळेस तीन वेळेस सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं मराठा आणि कुणबी वेगळे आहेत.
पण मग सरकारने ती समिती नेमली का? मग ती कमी नाही ठरत.
सर, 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 आता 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 एक सगळ्यात महत्वाचं.
अहो विखे पाटील, अहो ऐका ऐका ऐका, अहो नाही, मी मी ते शब्द वापरणार ते जरंगेच्या तोंडी टाका. मी अहो अहो विखे पाटील, अहो विखे पाटील, तुम्ही असं काही का चुकीचं सांगता? आम्ही विरोधक आहोत, आम्ही देता येत नाही म्हणतो, कुणबी मराठा एक नाहीत म्हणतो. गॅझेटरच्या आधारे मागास ठरवण्याची प्रक्रिया तुम्हाला करता येणार नाही. आणि विखे पाटील काय म्हणतायत ते त्यांच्या ज्ञानाचा भाग आहे.
एक महिन्यात जी आर काढतो म्हणतात.
एक महिन्यात जी आर काढतो,
कशाचा जी आरच्या आधारे आरक्षण?
मराठा कुणबी एक आहेत.
राज्यपालांची सही घेतो म्हणतात गॅजेट वरती.
हे काय?
मी तुम्हाला विखे पाटील काय म्हणतायत, मला त्यांच्या विचाराची कीव येते, मला विखे पाटलांच्या बोलण्याची कीव येते, मला विखे पाटलांच्या बोलण्याची कीव येते.
मुख्यमंत्र्यांचा निर्णय.
विखे पाटलांचं बोलणं, मी जी आर काढतो, जी आर असत नसतंय आरक्षण देण्यासाठी, कायदा असतंय, त्याला ऍक्ट म्हणतात. विखे पाटील.